काही गोड पदार्थ करायचं म्हटलं की वेळ फार लागतो किंवा त्याला साहित्य खूप लागतात म्हणून करायला नको असतो. गोड खायचं आहे आणि पटकन बनवायचं आहे आणि सगळ्यांना आवडेल असा करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. 3 कप बारीक रवा आणि 1 कप गव्हाचं पीठ लागेल तसं इथे मी तेल टाकून घेतलं आहे. थोडंसं 2 चिमूट मीठसुद्धा टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि थोडंसं दूध आणि पाणी टाकून छान मिश्रण तयार करून घ्यायचं. जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको या पद्धतीने. 3 कप साखर टाकून 3 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. वेलची ठेचून घेतलेली टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच केशरच्या काड्या टाकून हलकंसं हे एकतारी येऊ लागतो त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा, आपला पाक तयार. पीठ छान भिजल्यानंतर याला छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे. मध्यम जाडीची पुरी आपल्याला लाटून घ्यायचं आणि त्याला छान असं काट्याच्या चमच्याने छिद्र करून घ्यायचं, जेणेकरून हे पुरी फुगणार नाही. तर आता तेल छान मध्यम गरम झालं की यामध्ये आपल्याला पुरी सोडायची आहे. मध्यम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तळत्या वेळेस मोठा गॅस करायचा नाही, छान हे कडक स्वरूपात पुरी तळून घ्यायचं आहे. तळलं की आपल्याला हे पुऱ्या ज्या आहेत पाकामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाक गरम असायला हवं आणि त्याचबरोबर पुरीसुद्धा गरम असायला पाहिजे, म्हणजे पाक छान शोषून घेतला जातो. एखाद मिनटं ठेवायचं, आलटून पलटून घ्यायचं, त्यानंतर ताटात काढायचं. तसंही खाऊ शकता किंवा यावर ड्रायफ्रूट टाकूनसुद्धा खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. पटकन काही गोडाचा पदार्थ करायचा असेल तर the best हे पाकातली पुरी आहे. केशरचा फ्लेवर, वेलचीचा फ्लेवर मस्त खमंग लागतो. नक्कीच ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.